आपला स्पीड डबल पाहिजे डबल इंजिन सरकार आपला स्पीड डबल पाहिजे आपल्याला अतिशय वेगाने पुढे जायचं थांबायला वेळ नाही आम्हाला त्यामुळे था। थांबायला वेळ नसेल आणि पुढे जायचं असेल तर रस्त्यामध्ये स्पीड ब्रेकर डांबराचे स्पीड ब्रेकर नाही राजकीय स्पीड ब्रेकर उघडून टाकले पाहिजे ही माझ्या आवाज काम करणारी माणसं o carro आशीर्वाद आणि मदत करायची भूमिका की माझी याचा अर्थ मी रिटायर होतो असं नाही कारण काळजी करून दहा वर्ष रिटायर होत नाही विरोध करा आनंद वाटेल सगळ्यात चालले बरं आहे जाऊ द्या पण रिटायर मी काय होत नाही मी ताकदीने तुमच्या बरोबर राहणार तुमच्या बरोबर राहणार हीच माझी भूमिका आहे हे प्रत्यक्ष आपण विश्वास ठेवते मी हा त्यातला भाग महत्वाचा आहे मला दुसऱ्या कुठे त्या सर्टिफिकेटची गरज नाही लोकांचं सर्टिफिकेट ना हे लोका सर्वोच्च सर्टिफिकेट, सर्टिफिकेट माझ्याकरता आहे अनेक वेळा जिल्ह्यात तुम्ही निवडून गेलेलं आहे की मला मुद्दा सांगितलं त्यामुळे सकारात्मक विचार करू आपण निवडणुका म्हणजे एकमेकांविषयी शिवाय घालायच्या आणि एकमेकांविषयी काहीतरी पूर्ण धुळ काढायचं याच्यावर माझा विश्वास नाही मित्र मी सकारात्मक पद्धतीने काम करणारा माणूस आहे पॉझिटिव्ह विचार करणार चांगलं जो घडेल घडवेल चांगलं घडत नसतं घडवावं लागत चांगलं आपोआप घडत नसतं ते घडवावं लागतं आणि घडवण्यासाठी व्यक्तीला विजन असत दूरदृष्टी असली पाहिजे पॉलिटिकल विल असली पाहिजे इच्छाशक्ती असली पाहिजे तर होऊ शकत हरिकरण पलंगावरी असं नसतं आपोआप होत नसतं त्याला मेहनत घ्यावी लागते दूरदृष्टी ठेवा मंत्री यांच्या सगळ्यांच्या मदतीने नांदेड शहराला वेगळ्या पद्धतीने डेव्हलप करण्यासाठी पुढची पाच वर्ष महत्वाची आहे महत्वाची असताना एखादा स्पीड ब्रेक